नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे यात्रेच्या आधीचा दिवस. तर आज आमच्या घरी आंबील घुगऱ्या ह्या बनवल्या जातात. तर कशा पद्धतीने कशा पद्धतीने बनवले जातात ते पाहूयात. प्रथम ज्वारी, शेंगदाणा, हरभरा हे कुकरमध्ये उकडून घेतले जाते. दोन शिट्ट्या झाल्यानंतर ना कुकरमध्ये उकडून घेतले जातं. हे बघा शिजलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता हे काढून घेतलं बाजूला, हे तयार झालेले आहेत पाणी वितळून. आता आपण आंबील आंबील हे दह्यापासून बनवले जाते. हे ज्वारीचं पीठ आहे. मीठ घेतलेलं आहे आपण स्वादानुसार. ही चटणी आहे आमचा घाटी मसाला. थोडी हळद घेतलेली आहे. आता ह्याचं मिश्रण करून घ्यायचं. गॅसवर टोप ठेवून त्यात तेल टाकायचं. आता आपण फोडणी देणार आहोत. हे जिरे टाकलेले आहेत. आता हे मिश्रण आपण त्याच्यामध्ये टाकून असं हलवून घ्यायचं. हे बघू शकता तुम्ही, हलवल्यानंतर हे असं घट्ट आंबील तयार झालेलं आहे. आता हे वाफेसाठी ठेवलेलं आहे झाकण. आता मी ताट भरलेलं आहे नैवेद्याचं. हे बघा ताट भरून झालेलं आहे. मी आता आमच्या काळभैरवनाथ मंदिरात आलेले आहे. हा देवाला नैवेद्य दाखवत आहे. हे बघा काळभैरवनाथ. मी हळद कुंकू वाहते देवाला. हे अगरबत्ती लावते, देवाला ओवाळून घेते. केदारेश्वर माता, जोगेश्वरी माता. आता मी नैवेद्य ठेवत आहे. हा नैवेद्य दाखवून झालेला आहे माझा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.